ती लिहिलेली आहे, त्याच्यामध्ये अठ्ठावीस युग विटेवरती उभा आहे असं विठ्ठलाचं वर्णन केलेलं आहे. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. ते अज्ञान, अ म्हणजे नाही, ज्ञान नाही म्हणजे अज्ञान. तसं अठ्ठावीस म्हणजे माहीत, अ म्हणजे नाही, माहीत नाही अशा काळापासून हा पांडुरंग विटेवरती उभा आहे असं अठ्ठावीस या शब्दाचा एक अर्थ आहे. तसं ही चिंतणी, या चिंतणीला औपचारिक अर्थाने जरी अठ्ठावीस वर्ष झाली असली तरी या चिंतनीतनं जो विचार दिला गेलाय तो अठ्ठावीस म्हणजे माहीत नाही इतक्या युगापासून आपल्या संस्कृतीमध्ये वाहत आलेला आहे. आणि माहीत नाही इतक्या वर्षापासून, युगांपासून वाहत आलेला हा मराठी संस्कृतीतला मूल्य विचार त्यामध्ये खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे. साडेसहा हजारांहून अधिक ग्रंथ हे महानुभाव पंथाने निर्माण केलेले आहेत आणि नुसते निर्माण केलेले आहेत असं नाही, तर त्याचा दर्जा देखील सांभाळलेला आहे. म्हणजे आदर्श दस्तऐवजीकरण, डॉक्युमेंटेशन ज्याला म्हणतात, ते कसं करावं हे महानुभाव पंथाने शिकवलेलं आहे. म्हणजे स्थानकोश आहे, सांकेतिक लिपीमध्ये लिपिबद्ध केलेलं आहे, चरित्र लेखनाचा आदर्श नमुना असलेलं लीळाचरित्र, त्याच्यानंतर लीळाचरित्र ग्रंथ निर्माण झाला. या प्रकारे ग्रंथलेखनाची परंपरा ही आधुनिक समाजशास्त्र विकसित झाल्यानंतर फार अलीकडच्या काळामध्ये आलेली आहे. पण हे सगळे शास्त्रीय निकष पाळून आठशे वर्षापूर्वी या प्रकारचा आदर्श चरित्र ग्रंथ आणि तोही वैचारिक चरित्र ग्रंथ या महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण झाला, हे आपल्या संस्कृतीचं मोठेपण आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मराठी भाषेचा कैवार घेतला. ते त्या अर्थाने गुजरातचे, भडोच त्यांचं गाव. पण महानुभाव पंथाची अशी श्रद्धा आहे की ते परमेश्वरी अवतार, जे पंच अवतार महानुभाव संप्रदायामध्ये, महानुभाव पंथामध्ये मानले जातात, त्यापैकी हे अखेरचे अवतार म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. आणि त्यांचा जास्तीत जास्त वावर हा विदर्भ आणि मराठवाड्यात राहिला. त्याच्यामुळे महानुभाव पंथाचाही जास्तीत जास्त प्रसार हा मुख्यत्वे विदर्भात आणि त्यानंतर पाठोपाठ मराठवाड्यात काही प्रमाणात आहे, पंजाबमध्ये बाहेरही आहे. आणि मी तसा पश्चिम महाराष्ट्रातला, पण आमचं सुदैव असं की या पंथातले तिसरे अवतार गणले जाणारे जे चक्रपाणी रावळे आहेत ते फलटणचे आहेत आणि ते पश्चिम महाराष्ट्रातले आहेत.
चक्रपाणी राऊळ काय करत होते? जेव्हा मी फलटणला गेलो त्यांच्या स्थानांना नमस्कार करायचा होता, दंडवत घालायचा होता, ते सगळं समजून घ्यायचं होतं. जेव्हा फलटणमध्ये गेलो तेव्हा असं समजलं की ते झाडू घेऊन स्वच्छता करण्याचं काम करत होते. जे काम गाडगे बाबांनी केलं तेच काम आठशे वर्षापूर्वी चक्रपाणी राऊळ करत होते. फक्त ते झाडत नव्हते, तर माणसाचा मन आणि माणसाचा मेंदू झाडत होते. माणसाचं मन आणि माणसाचा मेंदू साफ करण्याचं काम करत होते. आणि ते फलटणमध्ये होते. त्यांचा सगळा वारसा किंवा ते तेच चक्रधर स्वामींच्या रूपाने अवतीर्ण झाले. अशा प्रकारची महानुभाव पंथीयांची श्रद्धा आहे. गोविंद प्रभू गोविंद प्रभू हे महानुभाव पंथाची जी आमची ही दक्षिण काशी मानली जाते, उत्तर काशी मानल्या जाणाऱ्या रिद्धपूर गावचे. गोविंद प्रभूंचं जरी चरित्र बघितलं तरी गोविंद प्रभू त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं सोवळं ओवळं किंवा विटाळ याच्या पलीकडे जाऊन, जातीभेदाच्या पलीकडे जाऊन थोर कार्य करणारे होते. अस्पृश्यता निवारणाचा आद्य आदर्श हा गोविंद प्रभूंनी घालून दिलेला आहे. मातंगीची विहीर किंवा मातंगांची विहीर जी रिद्धपूरच्या पलीकडं ती विहीर मी बघून आलो, ती विहीर हे महाराष्ट्राच्या सामाजिक समतेच्या इतिहासातलं एक महत्वाचं केंद्र आहे. एकोणीस मार्चला आणि वीस मार्चला महाडला काही हजार लोक जमतात. महाडला का जमतात? कारण त्या महाडच्या चवदार तळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले आणि तिथल्या पाण्याला स्पर्श केला. आत्ता आपल्याला असं वाटेल की पाण्याला स्पर्श केला यात नवल काय, पण ती एक फार मोठी क्रांती होती. कारण जे पाणी कुत्री मांजरं जनावरं पिऊ शकत होती ते पाणी पिण्याचा माणसाला अधिकार नव्हता. खालच्या मानल्या गेलेल्या, दलित मानल्या गेलेल्या, अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातीच्या लोकांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. म्हणून एकोणीसाव्या विसाव्या शतकामध्ये बाबासाहेबांना संघर्ष आणि सत्याग्रह करावा लागला. त्याच्या अगोदर आठशे वर्षापूर्वी गोविंद प्रभूंनी मातंगांसाठी ती विहीर खुली केलेली आहे. इथं महात्मा ज्योतिबा फुल्यांचा फोटो या बाजूला लावलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी काय केलं? पुण्यामध्ये फुलेवाडा आहे, त्या फुलेवाड्यामध्ये एक विहीर आहे. ही विहीर दलितांसाठी खुली केली. आपण तो इतिहास सांगतो, त्याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गोविंद प्रभूंनी ही विहीर दलितांसाठी खुली केलेली होती. म्हणून सामाजिक समतेच्या इतिहासामध्ये गोविंद प्रभूंचं फार मोठं योगदान आहे.
आम्ही सोलापूरमध्ये येणार आहे, म्हणजे सोलापूरमध्ये सांगोला तालुका आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल काय झाडी, काय हॉटेल, काय डोंगार. हे जे आमदार आहेत, जे आता ते नाही आहेत पडले, तर ते आमच्या सांगोला तालुक्याचे. तर ह्या सांगोला तालु हा सांगोला तालुका सोलापूर जिल्ह्यात येतो आणि त्या सोलापूर शहरामध्ये एक तळ आहे, तिथं गड्ड्याची यात्रा भरते. गड्ड्याची यात्रा मकर संक्रांतीला भरते, त्या दोन चार दिवसात भरत असते. तिथं पण एक तळ आहे, सिद्धरामय्यांचं तळ, कोण सिद्धरामेश्वरांचं तळ असं म्हणतात. काय त्या तळ्याचा इतिहास आहे? मी सहज सिद्धरामय्या, सिद्धरामय्या हे लिंगायत धर्मातील एक महान शरण होते, कोरेसर इथं आलेले आहेत, त्यांच्या पूर्व परंपरेमध्ये बाराव्या शतकामध्ये साधारण हे सिद्धरामय्या होते. आणि या सिद्धरामय्यांनी हे तळ खोदलेलं होतं. काही लोक जन्माने उच्च मानले गेलेले त्या नदी त्या तळ्यामध्ये आंघोळ करावी असं त्यांच्या मनात विचार आला. आणि जेव्हा ते त्या तळ्यामध्ये आंघोळ करण्याचा विचार करून शिरले तेव्हा काही जणांनी शंका उपस्थित केली की या तळ्यामध्ये कुणी येऊन आंघोळ केलेली असेल, कुणी पाणी पिलेलं असेल, शूद्राती शूद्राने हे तळ बाटवलेलं असेल आणि याच्यामध्ये आपण आंघोळ कशी करायची? पाणी पिण्याचं सोडा, नुसती आंघोळ सुद्धा चालत नव्हती. मग काय करायचं? तर त्यांनी काही मंत्र म्हटले आणि ते तळ शुद्ध केल्याचा दावा केला. वास्तविक पाहता असे कुठले मंत्र म्हणून तळ वगैरे शुद्ध होत नसतं, पण त्यांनी ते मंत्र म्हटले आणि तळ्यामध्ये गेले. तळ्यामध्ये जाऊन आंघोळ केली आणि आंघोळ करून ते बाहेर आले. कथा अशी आहे की एक कावळा येऊन त्यांच्या प्रत्येक अंगाला स्पर्श करून गेला. तर कावळ्याने स्पर्श केला म्हणून पुन्हा विटाळ. म्हणजे आपल्याकडं अस्पृश्यता ही नुसती माणसातच आहे अशी नाही, पक्ष्यांमध्ये, प्राण्यांमध्ये, झाडांमध्ये, सगळ्या सगळीकडे अस्पृश्यता आहे. तर त्या कावळ्यानं स्पर्श केला म्हणून विटाळ झाला, म्हणून परत ते आंघोळ करायला गेले, परत वर आले, परत कावळा आला वगैरे वगैरे कथा आहे. मग त्यांना कळलं की सिद्धरामय्यांसारख्या सिद्ध पुरुषाचा आपण अपमान केला, आपण जातीभेद पाळला, वर्णश्रेष्ठत्वाच्या भूमिकेतनं, जातीश्रेष्ठत्वाच्या भूमिकेतनं आपण वागलो, हे चुकीचं होतं हे त्यांना कळलं आणि मग त्यांना पश्चाताप झाला वगैरे वगैरे. ज्या सोलापूरमध्ये, त्याला पूर्वी सोन्नलगी असं म्हणायचे, आता सोलापूर असं म्हणतात, कारण ते सोलारपूर आहे, कारण जास्त तापमान असतं ना. तर त्या सोलापूरमध्ये म्हणजे तेव्हाच्या सोन्नलगीमध्ये हे आठशे वर्षापूर्वी घडत होतं. त्याच काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपले गोविंद प्रभू ही ती विहीर दलितांसाठी खुली करत होते. म्हणून मी असं म्हटलं की ती नुसती विहीर नाही, महाराष्ट्राच्या सामाजिक समतेचा जेव्हा इतिहास लिहिला गेला जाईल त्या इतिहासामध्ये मराठी संस्कृतीमध्ये समतेचा मूल्यविचार रुजवणारे आद्य सत्पुरुष म्हणून आपल्याला गोविंद प्रभूंचा उल्लेख करावा लागेल.
हे गोविंद प्रभूंनी केलेलं आहे. चक्रधर स्वामींनी काय केलं? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एक मातंगाच्या हातचा लाडू घेतला आणि तो लाडू आपल्या सगळ्या शिष्यांना वाटला, ब्राह्मण शिष्यांना सुद्धा दिला. आणि स्वामींनी सांगितलं, हा केवळ लाडू नाही, हा तुमच्या मनातला विकल्प झाडणारा खरा प्रसाद आहे. जे माझे शब्द थोडे वेगळे असतील पण साधारण आशय हाच आहे. मनातला विकल्प, हा विकल्प वर्णश्रेष्ठत्वाचा असेल, जातीश्रेष्ठत्वाचा असेल, ज्ञानाच्या श्रेष्ठत्वाचा असेल, अहंकार कुठलाही असो. काही जणांना जातीचा अहंकार असतो, काही जणांना संपत्तीचा असतो, काही जणांना पैशाचा असतो, काही जणांना ताकदीचा असतो, काही जणांना सौंदर्याचा असतो, आणि काही जणांना मला कशाचाच अहंकार नाही याचा एक अहंकार असतो. मला एवढा असून मला कशाचाच अहंकार नाही याचा एक अहंकार असतो. स्वामींनी सांगितलं, या प्रकारच्या अहंकाराचं निर्मूलन करणारा हा लाडू आहे. आणि स्वामींचा तो लाडू त्या काळात त्यांनी प्रसाद म्हणून दिला, तो आज आपल्याला उपलब्ध होऊ शकत नाही. पण ते लाडू देण्यामागं जो मूल्य विचार होता तो मूल्य विचार मात्र जर आपण स्वीकारला तर खऱ्या अर्थाने स्वामींचा प्रसाद स्वीकारल्याचा आपल्याला फळ मिळणार. त्या काळामध्ये लाडू दिला. एकनाथ महाराजांचं उदाहरण वेरुळकर गुरुजींनी दिलं की त्यांनी गाढवाला पाणी पाजलं. गेल्या वेळी मी तेलंगणामध्ये आपला जो चिंतणीचा कार्यक्रम झाला सत्ताविसावा, त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं, काशीतलं पाणी, गंगेचं पाणी भरायचं कावडीमध्ये आणि ते नेऊन दक्षिण समुद्रामध्ये रामेश्वरला ओतायचं आणि ते परत कावडीमध्ये भरायचं आणि आणून गंगेला ओतायचं. अशा प्रकारचं कर्मकांड काही लोक करतात, त्याला कापडी असं म्हणतात. कापडी लोक, हे कापडी लोक या प्रकारचं कर्मकांड करतात. आता याला काय अर्थ आहे का की काशीतलं पाणी घ्यायचं आणि तिकडं ओतायचं आणि तिकडचं पाणी घ्यायचं आणि इकडं ओतायचं? पण याच्यात काय अर्थ नाही असं सांगून चालत नाही. मुळात नाथरायाने अगोदरच सांगितलेलं होतं की गंगेचं पाणी फक्त पवित्र आहे का? एकनाथ महाराज म्हणतात, गंगोदक ते पवित्र, येर काय अपवित्र. गंगेचं पाणी पवित्र आणि बाकीचं पाणी अपवित्र असं काय आहे का? सगळं पाणी आकाशातनं पडलेलं आहे, इथलं पडलेलं पाणी पुन्हा त्याचं काय बा, बा, बाष्प होऊन त्याचं ढग झालेलं आहे आणि पुन्हा ते पृथ्वीवर पडलेलं आहे. गंगेतलं पाणी काय, चंद्रभागेतलं पाणी काय, इंद्रायणीतलं पाणी काय, यमुनेतलं पाणी काय, कुठल्याही प्रत्येक नदीतलं पाणी हे पाणीच आहे. पण हे लोक गंगेच्या पाण्याला पवित्र मानून तिथलं पाणी तिकडे दक्षिण समुद्रामध्ये ओतायचे आणि तिकडचं पाणी घेऊन इकडे ओतायचे. नाथरायांना या कर्मकांडातला फोलपणा उघडा पाडायचा होता, म्हणून नाथरायांनी काय केलं, ते पाणी घेतलं, ते निघाले आणि जाताना वाटेमध्ये त्यांना एक तडफडणारं गाढव दिसलं. गाढवच दिसलं. गाढव का दिसलं? कारण सगळ्या प्राण्यांमध्ये हीन मानला जाणारा प्राणी जर कोणता असेल तर तो गाढव आहे. म्हणजे चार पायाचा, दोन पायाच्या बद्दल मी बोलत नाही.
तर हा जो चार पायाचा सगळ्यात हीन मानला जाणारा जो गाढव नावाचा प्राणी आहे, नाथांनी मुद्दाम त्या प्राण्याला गंगेचं पवित्र पाणी पाजलं. आता हे जेव्हा दोन पायाच्या गाढवांना समजलं, कळलं ना, तेव्हा ते तापले आणि संतापलेले ते लोक नाथांना म्हणायला लागले, अहो गंगेचं पाणी इतकं पवित्र पाणी तुम्ही या गाढवाला कसं काय पाजलं? नाथराय म्हणतात, पाणी महत्वाचं नाही, प्राणी महत्वाचं आहे, जीव महत्वाचा आहे. जीवावर दया करणं हे साधुत्वाचं लक्षण आहे, हे संतत्वाचं लक्षण आहे. तुकोबारायांनी जे म्हटले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. किंवा जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, परोपकार करण्यासाठी, दुसऱ्यावर उपकार करण्यासाठी देह कष्टवणं हे संतत्वाचं लक्षण आहे, साधुत्वाचं लक्षण आहे. ते साधुत्व महानुभाव पंथात निर्माण होऊ शकतं, वारकरी परंपरेत होऊ शकतं, इस्लाममध्ये होऊ शकतं, ख्रिश्चनांमध्ये होऊ शकतं, हिंदूंमध्ये होऊ शकतं, कुठल्याही धर्मामध्ये पंथामध्ये या प्रकारचं साधुत्व निर्माण होऊ शकतं. आणि म्हणून वेरुळकर गुरुजी जसं म्हणाले की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या साहित्यामध्ये किंवा ते स्वतःच सगळ्या अखिल भारतीय साधू समाज संघटनेचे अध्यक्ष होते किंवा त्या संघटनेमध्ये होते. सांगायचा मुद्दा काय, तर हे साधुत्व कुठेही निर्माण होऊ शकतं. ते साधुत्व एकनाथ महाराज जगत होते, म्हणून एकनाथ महाराजांनी ते पाणी गाढवाला पाजलं. एकनाथ महाराजांनी जी कृती केली गाढवाला पाणी पाजण्याची, त्या प्रकारची प्राणी मात्रांवर दया करण्याची कृती अनेक महापुरुषांच्या जीवनामध्ये आढळते, जशी ती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या याच्यामध्ये सुद्धा आढळते. म्हणून चक्रधर स्वामींनी सशाचं रक्षण केलं आणि सशाचं रक्षण करताना जे पहिलं सूत्र सांगितलं ते पहिलं सूत्र कुणाला सांगितलं? शिकार करणाऱ्या, हिंस्त्र मानल्या जाणाऱ्या, दुसऱ्याचा जीव घेणाऱ्या अशा प्रकारच्या त्या शिकाऱ्यांना पहिलं सूत्र सांगितलं. जे जो पारधी समाज आज पालांवर राहतोय, गावकुसा बाहेर राहतोय, त्याला स्थिर घर नाही, अशा लोकांना पहिलं सूत्र सर्वज्ञांनी सांगितलं. ही क्रांती आहे. त्यांना अहिंसेचा विचार पटवून देणं हे स्वामींचं श्रेष्ठत्व आहे. सर्वज्ञांनी त्यांना सांगितलं, तर शरण आली या काही मरण असे. सशिक रक्षणाची लीळा, आणि किती सुंदर लीळा, संपूर्ण लीळा चरित्रामध्ये जिवंत मराठी, रसदार कसदार मराठी. आजची मराठी थोडी हायब्रिड मराठी आहे.
स्वामींची मराठी ही खरी जिवंत मराठी आहे, देशी मराठी आहे. आता आपल्याला देशी संस्कृतीचं, देशी याचं महत्त्व पटायला लागलेलं आहे. तिकडं राईबाई पोपेरे नावाच्या एक महिला आहेत, शेतात मातीत काम करणाऱ्या कष्टकरी, त्यांना पद्मश्री दिला सरकारने. का दिला पद्मश्री? तर ते देशी बियाणं जपून ठेवायला लागलेले आहे. आता सगळं हायब्रिड बी बियाणं आल्यामुळं माणसाचं जीवन निकृष्ट बनत चाललेलं आहे. आमच्या शेतामध्ये युरिया टाकण्यासाठी आम्ही युरिया घेतला होता. ज्या पातेल्यातनं आम्ही युरिया शेतात टाकला त्या पातेल्याला तडा गेल्या. स्टीलचं पातेलं त्या युरियामुळं त्याला तडा गेल्या. इतका घातक युरिया, इतकी घातक खतं, बी, त्याच्यानंतर ते कीटकनाशक आपण फवारतो आणि त्याच्यामुळे सगळं शेतीचं नुकसान होतंय. अशा पार्श्वभूमीवर जर आत्ताच आपण वांग खाल्लं काय, बटाटा खाल्लं काय, किंवा ती काय मिरची खाल्ली काय, सगळ्यांच्या चवी सारख्याच लागायला लागल्यात. त्या भाजीची म्हणून काय स्वतंत्र चवच राहिलेली नाही. तर आत्ता आपल्याला देशी बी बियाणांचं महत्त्व समजायला लागलं, म्हणून राईबाई पोपेरेंना पद्मश्री दिला, कारण त्यांनी देशी बियाणांचं जतन केलेलं आहे. तसं आपला देशी विचार हरवला, देशी भाषा हरवली, त्याच्यामुळे आपलं जास्त नुकसान झालेलं आहे. तो देशी विचार आणि देशी भाषा जर आपल्याला कुठं बघायची असेल तर ती लीळा चरित्रामध्ये दिसते. हे लीळा चरित्राचं मोठेपण, हे सर्वज्ञांचं मोठेपण आहे. किती गोड मराठी आहे, मनाला मोहिनी घालणारी मराठी आहे. कळत नसली तरी सुद्धा वाचावी वाटते. जुनी असल्यामुळे काही काही शब्द कळत नाहीत नीटपणे, तरी ती वाचावी वाटते, कारण त्यात गोडवा आहे. हे स्वामींनी केलेलं आहे, हे महानुभाव पंथाने केलेलं आहे. वारकरी संप्रदाय आणि महानुभाव पंथ हे मगाशी जसं सांगितलं, ग्रंथाची नावं वेगळी तशी पंथाचीच नावं वेगळी आहेत. अर्थात तत्वज्ञानाच्या बाबतीत काही फरकाचे मुद्दे असू शकतात, पण ते तत्वज्ञानाच्या पातळीवरच ठीक आहे. व्यवहारामध्ये काय, दोन्ही पंथ हे कृष्ण भक्त आहेत, दोन्ही पंथामध्ये कृष्णाची उपासना आहे, हे साम्य आहे. दुसरं साम्य काय आहे या दोन पंथांमध्ये? लोकभाषेचा पुरस्कार. संस्कृत भाषेचं महत्व वाढलेलं होतं आणि फक्त संस्कृत भाषेचं महत्व वाढलं असं नाही, ती संस्कृत भाषा आम जनतेला समजत नव्हती, संस्कृत भाषा कळत नव्हती आणि ती संस्कृत भाषा कळत नसल्यामुळं धर्माचा खरा विचार जनतेला समजत नव्हता. म्हणून लोकभाषेतनं ज्ञानप्रसार केला पाहिजे हे तत्व पहिल्यांदा महावीरांनी आचरणामध्ये आणलं. महावीरांनी काय केलं, त्यांच्या अर्धमागधी भाषेतनं धर्मविचार मांडला, त्यांचा जो काही विचार आहे तो मांडला. बुद्धांनी काय केलं, बुद्धांनी पाली भाषेतनं त्यांचा विचार मांडला. अनेक नंतर सिद्ध परंपरा आली, त्यांनी त्यांच्या त्यांच्या भाषेतनं विचार मांडला. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मराठीत धर्म विचार मांडण्याचं कार्य हे सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी केलं.
त्यांनी पहिल्यांदा मराठीमध्ये हे सगळं आणलं. पुढं ते काम ज्ञानेश्वर माऊलींनी केलं. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की वेद हे कंजूष आहेत. वेद हे कंजूष आहेत. का वेद कंजूष आहेत? कारण वेदाचा अधिकार सगळ्यांना नाही. वेद ज्ञानाने संपन्न आहे, वेदामध्ये ज्ञान भरपूर आहे, पण काही माणसं ही जशी पैशाने श्रीमंत असतात पण वृत्तीने कंजूष असतात, तसं वेदाचं आहे म्हटले माऊली. वेद हा ज्ञानाने संपन्न आहे पण वृत्तीने कंजूष आहे. का वृत्तीने कंजूष आहे? माऊली सांगतात वेदाचा अधिकार फक्त तीन वर्णातल्या पुरुषांना आहे, स्त्रियांना, शूद्रांना, अतिशूद्रांना नाही. वेदू संपन्न होय ठाई परी कृपणू ऐसा आणू नाही, जो लागला काणी तीही वर्णांच्याची. आणि मग काय केलं वेदानं? माऊली सांगतात भ्याला वेदू गीतेच्या पोटी. हा घाबरलेला वेद, कारण वेदानं पाप केलं. कशाचं पाप केलं? स्त्री शूद्र अतिशूद्रांना वगळण्याचं पाप केलं. ते पाप फेडण्यासाठी फेडावया वेदू उठला भलतेने. वेद हा घाबरला आणि घाबरलेला वेद त्याचं पाप फेडण्यासाठी गीतेच्या रूपाने अवतीर्ण झाला असं माऊली म्हणतात. कारण वेदाचा अधिकार स्त्रियांना, शूद्रांना, अतिशूद्रांना नाही, पण गीतेचा अधिकार सगळ्या मानव मात्राला आहे. ज्या ज्या जीवाला सुखी व्हावं वाटतं, ज्या ज्या जीवाला आनंदी व्हावं वाटतं, त्या त्या प्रत्येक जीवाला वेदाचा गीतेचा अधिकार आहे, वेदाचा अधिकार नाही. म्हणून माऊलींनी वेद बाजूला सारले आणि गीता जवळ केली. पण नुसती गीता जवळ करून काय कामाची नव्हती, कारण गीता ही संस्कृत भाषेमध्ये आणि आम जनतेला संस्कृत भाषा समजत नाही, मग काय करावं? म्हणून माऊलींनी काय केलं, माऊलींनी ती संस्कृतमधली गीता मराठी भाषेमध्ये आणली आणि मराठी भाषेमध्ये आणल्यामुळं सगळ्यांची सोय झाली. ज्ञानेश्वर माऊलींनी संस्कृतमधली गीता मराठीमध्ये आणली आणि पुढं एकनाथ महाराजांनी भागवत मराठीमधनं संस्कृतमधनं मराठीमध्ये आणलं. एकनाथ महाराजांनी संस्कृत ग्रंथ मराठीमध्ये आणला म्हणून नाथ महाराजांच्या विरोधात तक्रार कुठं झाली? काशीला झाली. का म्हणजे त्यावेळेला पैठण हे हायकोर्ट होतं आणि काशी हे सुप्रीम कोर्ट होतं, ते आताच्या भाषेत सांगितलं. नाथ महाराजांची तक्रार काशीच्या धर्मपीठात झाली की या माणसाने मराठीमध्ये ज्ञान सांगितलेलं आहे पंधराव्या शतकामध्ये. आणि मग नाथांना स्पष्टीकरण देण्यासाठी काशीला जावं लागलं. सांगायचा मुद्दा असा आहे की गीता आणि भागवत हे दोन्ही ग्रंथ वारकरी संप्रदायाला प्रमाण आहेत, तसे ते महानुभाव संप्रदायालाही प्रमाण आहेत. हे दुसरं साम्य. कृष्ण भक्ती, गीता भागवत हे प्रमाण ग्रंथ. आणि गीता भागवतच का? कारण गीता भागवताचा अधिकार हा प्रत्येक जीवमात्राला आहे. आणि त्याच्या पलीकडे खरं सांगू, चक्रधर स्वामींचं जीवन हाच खरा धर्मग्रंथ आहे.
लीळाचरित्र म्हणजे काय? चक्रधर स्वामींचं जीवनच आहे. थोर पुरुषांचं किंवा ज्यांनी एका अर्थाने परमेश्वरी अवतार आपण ज्यांना मानतो त्यांचं कार्य, त्यांचा विचार हे खरं तर धर्मच आहे. माऊलींनी सांगितलेलं आहे, येत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती, येरते अनुष्ठिती सामान्य सकळ. सामान्य सकळांना धर्म दाखवण्याचं काम हे साधू पुरुष करत असतात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं जीवन हाच खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा धर्मग्रंथ आहे. महाराष्ट्राचाच कशाला, जगतामधल्या ज्या ज्या जीवाला आपण सुखी व्हावं वाटतं, आनंदी व्हावं वाटतं, त्या त्या प्रत्येक जीवाला लीळाचरित्र हा धर्मग्रंथ आहे. स्वामींचं जीवन त्या पद्धतीचं होतं. तेच जीवन ज्ञानेश्वर माऊलींनी जगलं, तेच जीवन एकनाथ महाराजांनी जगलं. आणि या प्रकारची मोठी माणसं आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेली म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये हा पुरोगामी विचार रुजलेला आहे. फुले शाहू आंबेडकर महाराष्ट्रातच का झाले? कारण मी मगाशी सुरुवातीला जसं सांगितलं तसं महात्मा फुल्यांनी पाण्याचा हौद खुला केला किंवा बाबासाहेबांनी महाडचा सत्याग्रह केला तो महाराष्ट्रात केला, कारण आठशे वर्षापूर्वी इथं रिद्धपुरात विहीर खुली झालेली होती. इथं सोलापूरला सिद्धरामय्यांनी तळ सगळ्यांसाठी खुलं केलेलं होतं. हा विचार महाराष्ट्राच्या मातीमध्ये अगोदरपासूनच रुजलेला होता, त्याच्यामुळे महाराष्ट्र या बाबतीमध्ये पुढे जाऊ शकलेला आहे. म्हणून स्वामींनी महाराष्ट्राचं किती कौतुक करावं. महाराष्ट्र हे सात्विकांचं राष्ट्र आहे म्हटलेलं आहे. इथली नदी, नाल, झुडपं, झाडी ही भूमी साधनेला सर्वार्थाने योग्य असलेली, धार्मिकांना त्यांचा धर्म वाढवण्यासाठी योग्य असलेली भूमी जर कोणती असेल तर ती महाराष्ट्राची भूमी आहे. हे स्वामींनी सांगितलेलं आहे, ज्यांचा जन्म गुजरातला झालेला होता. ज्यांचा जन्म गुजरातला झाला अशा स्वामींनी आपल्या महाराष्ट्राच्या सात्विक भूमीचं कौतुक केलेलं आहे, कारण ही भूमी खऱ्या अर्थानं सात्विक आहे. आणि ही भूमी सात्विक बनवण्यामध्ये चक्रधर स्वामींचा वाटा आहे, ज्ञानेश्वर माऊलींचा वाटा आहे, एकनाथ महाराजांचा वाटा आहे, फुले शाहू आंबेडकरांचा वाटा आहे, कितीतरी जणांचा वाटा आहे.